त्याचं भागी व्हायचं साक्षीदार व्हायचं उपोषणला बसायचं आता ते कसे वसतील त्यांचे त्यांना पण काय होऊ शकत जर सगळ्यांनी ताकद लावली आणि सगळ्यांनी जर ठरवलं जर तरचा विषय कसा नाहीत ना कापासून तुम्ही अंतर्वला जाण ना किती आहे ना बसायचं जर ठरवलं तर काही होऊ शकतं जर मराठ्यांनी मनात घेतलं सगळ्यांनी चौपोषणला बसायचं तर दोनच दिवसात टप्ला फडून आक्षा दोनच दिवस आता तेव कसा पडल ते सांगतो दोन चार मिनिट आहेत काही वेळ लागेल तेव्हा कसा येते हा बघ दिवसभर आण दिवसभर मुल कसं होईल तुम्हाला फरक सांगतो दादा उपोषणला जर बसले सगळे जर जरभरचा विषय जर कदाचित पन्नास बसले किंवा एक लाख बसले आणि सगळ्यांनी ठरवलं की अंतरवाली सोडायचीच नाही उपोषण ठिकाण सोडायचं नाही तिथंच पण उदाहरण म्हणून धोरण इतके बसत नसते एक लाख पण धरून झाला जर सहा कोटी मराठ्यापैकी एक लाख मराठी बसले राज्यातून एकाला दोन लाख पाहिजे एक लाख मला डॉक्टर जायचे आणि तेवढे आहेत का एका एकाला चार चार पोलीस पाहिजे किती झालं यांचे सतत लाख व्हायला लागले ना आपल्या कुठं बसत आणि ऑपरेशनला बसणार सापडला पाहिजे गेड्या वेळेत बसला गाली बाखाली बसला जाऊ शकतो ते त्या डॉक्टरांनी सापडायचं पेशंट पुढं आणि पेशंट जर उसात गेला मग घरी नाही करत म्हणजे सरकारला मराठी जेरी सांगू शकते फक्त डोक्याने सगळे जनता बसले तर आरक्षणाचा तुकडा दोन दिवसात पडू शकतो पण आता ते होईल का नाही मला माहित नाही मी तर बसणार पण जर सामूहिक कुपोषणाला सगळे सगळे राज्यातले मराठी दरबार जागा मिळेल टाकून पडाच उठायचं नवा नुसतं जपून राहायचं काही आणायचं नाही गाबा सगळं मुंबई गाबाई नावा लागतो सरपण लाकडं लुकडं किंवा काय यायचं नुसतं पडायचं तांब्या फिफे काय घेऊन येऊन उपाय आणि पे तांडा सरकारला एकही माणूस मरू देता येत नाही ही सरकारची जबाबदारी असते त्यामुळे एवढा मोठा तोडगा म्हणजे हे देशात सरकार पुढे चॅलेंज असू शकते देशात आणि जगात सुद्धा असं सामूहिक आम्हाला लोकसेन एवढं मोठं आतापर्यंत झालंच नसत कारण ही शक्यच गोष्ट नाही इतके लोक एकदाच बसणार आणि जर तसं झालं तर सरकार जेरीस आला म्हणून सांगायचं काहीच करू शकत नाही ते कारण आपण काय कुठं काय करत नाही नुसतं जाऊन बघतो हे होऊ शकतं बोर तुम्हाला हे नाही करता आलं तर दुसरा पर्याय एकच तुम्ही फक्त पंचवीस जानेवारीला सगळे तुम्ही या तिचा पाठिंबा देऊन साथ देऊन पुन्हा वापस या पण सगळ्या लोकांना राज्यातल्या जर एक दिवस घर सोडलं आरक्षण कसं मिळत नाही सरकार कसं देत नाही ते मग मी बघतो तुम्ही फक्त कसं करू नका कसलीच विचारच करायचा पंचवीस जानेवारी पर्यंत सगळे कामं उरकून घ्यायचे आणि अंतर्वालीकडे यायचं ज्याला बसायचं नाही त्यांनी पंचवीस जानेवारीला यायचं पूर्ण गाव येऊ मिळेल तेव्हा नाही परत वाहनाचा विचार करायचा नाही येऊ एवढे ना आपले मोटरसायकल मार्केट निघाले कुणी एवढे ना काय घ्यायला प्रत्येकाला हीच जर मदत घेतली तर राज्यभरातले सगळे मराठा अंतर्वालित पंचवीस जानेवारीला तुफान गर्दी करतील आणि त्या गर्दीमुळे सरकारवर पेशंट निर्माण आणि आरक्षणाला तोडावा निघा म्हणून तुम्ही पंचवीस जानेवारीला एक दिवस तुम्ही सुद्धा उद्यापासून बैठका घ्यायला सुरुवात करा